भाऊ जय महाराष्ट्र. आज तुमचा वाढदिवस आहे.
जय महाराष्ट्र.
या वाढदिवसानिमित्त तुम्हाला Hindvi Banaच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
सध्या अ, विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. प्रत्येक पक्षाचे उमेदवार हे मतदारसंघामध्ये काम करत आहेत. अशा याच्यामध्ये बाळासाहेब कऱ्हाळे यांचं नेमकं काय चालू आहे?
मी दोन जुलै रोजी माझा वाढदिवस आहे. माझ्या कार्यकर्त्यांनी, माझ्या पदाधिकाऱ्यांनी हा वाढदिवस या विधानसभेची नांदी म्हणून साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. मी स्वतः दोन जुलैपासून एक संकल्प घेऊन या मतदारसंघात उतरणार आहे. आमच्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना त्यांनी घेतलेले जे निर्णय आहेत ते निर्णय जनतेपर्यंत घेऊन आता मी या दोन तारखेपासून मोठ्या जोमाने कामाला लागणार आहे.
निवडणुकीच्या तोंडावरच तुमचा अ, वाढदिवस आलेला आहे आणि हा वाढदिवस अ, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्ही कशा पद्धतीची तयारी करत आहात, काय नियोजन आहे आणि काय कार्यक्रम आहेत वाढदिवसानिमित्त?
वाढदिवसाच्या दिवशी कार्यकर्त्यांनी अनेक कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेले आहे. प्रत्येक सर्कलनी ह्या भेटी आहेत. अशा अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून आणि काही समाजोपयोगी कार्यक्रम जे काही कार्यकर्त्यांनी घेतलेले आहेत त्या सर्व कार्यक्रम मी कार्यक्रम त्या दिवशी पार करणार आहे आणि सर्व कार्यक्रमांना भेटी देऊन सो मग दिवसभर मी इथं माझ्या कार्यालयाच्या समोर उपस्थित राहणार आहे.
अ, ज्यावेळेस खासदार अ, प्रताप पाटील चिखलीकर हे जे होते त्यांनी शिवसेना ज्यावेळेस सोडली आणि तुम्ही अ, शिवसेनेमध्ये प्रवेश केलात, असं असतानाही तुम्ही चार वर्षे लोहा कंधार मतदारसंघामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये काम केलात. शिवसेना फुटली त्यावेळेसही तुम्ही सोबत होतात, परंतु असं काय घडलं की नंतर तुम्ही अ, एकनाथ शिंदे यांच्या अ, शिवसेनेमध्ये प्रवेश केला?
एक सांगतो तुम्हाला, ज्यावेळेस दोन हजार एकोणीसमध्ये या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा दारुण पराभव झाला त्यावेळेस त्या शिवसेनेच्या झेंड्याला पुन्हा दांडा सुद्धा नव्हता. त्यावेळेस त्या शिवसेनेचा झेंडा आणि त्याला दांडा लावून या लोहा कंधार मतदारसंघामध्ये मी शिवसेना उबाठाचं वाढवण्याचं काम केलं. परंतु मी हे सर्व काम करत असताना मला सर्व नेत्यांनी असो, उद्धवजींना असो, सगळ्यांनी सांगितलं की आता तुम्ही दोन वर्ष तीन वर्ष काम केले, ह्याच पद्धतीनं काम करा. परंतु माझं एक उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या सेनेला म्हणणं आहे की माझ्यासारखा सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील एक सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी या लोहा कंधारमधली शिवसेना वाढवण्याचं, जोपासण्याचं काम केलं. मला सांगा माधवराव, हे छोटंसं रोपटं याला पाणी घालून वाढवण्याचं काम मी केलं आणि मी कुठंच कमी पडलो नसताना फक्त मी एका शेतकऱ्याचा आणि गरीब कुटुंबातील मुलगा असल्यामुळं किंवा कार्यकर्ता असल्यामुळं हे उबाठाला जमलेलं नाही.
त्यांनी एका एका धनदांडग्याला, एका उद्योगपतीला पुण्याच्या इथं आणून बसलं. मला एक सांगा, इथल्या या लोहा कंधार मतदारसंघातल्या लोकांना मला सांगायचं आहे, बाळू कऱ्हाळे हा जगणार इथं आहे आणि मरणार इथं आहे. पण एक सांगा मला तुम्ही, इथं जर काही जर कमी जास्त झालं, एकनाथ पवार तर भविष्यात निवडून तर येणार नाहीत, पण जर त्यांचा जर पराभव झाला तर ते इथं थांबणार आहेत का? त्यांच्या कार्यकर्त्याचं काय होणार आहे? कोणाला बोलणार, कोणाकडे जाणार आहेत उद्या? हा, हे गोष्टी मला सांगा ना, सगळ्या गोष्टी. म्हणून आम्ही जे सगळे उमेदवार आहोत तो आज लोकलला राहणारे आहोत. आम्ही लोकांच्या दुःखासुखामध्ये आज मी तेरा चौदा वर्षापासून या मतदारसंघामध्ये काम करतो. प्रत्येक गावामध्ये मी प्रत्येक गावामध्ये असून माझी ओळख आहे, कोणाच्या का माध्यमातून होईना, पण मी इथं काम केलेलं आहे. मग मला ह्या गावामधला प्रत्येक गावातला थोडा थोडा अभ्यास आहे, मला नाही म्हणत नाही मी. म्हणून मला हे असे काही उद्योगपती उद्योगपत्याचं काही मला ते वाटत नाही. आणि असे चुते असे लई म्हणजे चुतेगिरी बनविणारे किंवा हे लोक मतदारसंघात येतात. अहो तुम्हाला उद्योगच आणायचे, तुम्हाला लोकांचे कामच करायचे, तर अगोदर एवढे हे आपले आमदार शिंदे हे उद्योग आणू शकत नाहीत, एकनाथ पवार एवढे बड्या बड्या मारतात ते उद्योग आणायचे, त्यांनी अगोदर उद्योग आणा ना, तुम्ही लोकांना काम द्या ना. नुसतं भाषण करणं सोपं असतं की माझे अर्धे लोक पुण्यात आहेत, माझे पण शंभर लोक, हजारो लोक माझे पुण्यात आहेत. अरे पुण्यासाठी, पुण्यात लोक नेण्यासाठी तुम्ही काय करणार आहात? फक्त निवडणुकीपुरतं बोलायचं आणि निघून जायचं, हे असं जमत नाही. पावसाळ्यात कुठे छत्र्या येतात माहित आहे, आणि नंतर दोन तीन दिवसाला मोडून जातात. अशा छत्र्या आता या या छत्र्या काय टिकणाऱ्या नाहीत. इथं जे माणूस, आम्ही लोकांच्या सुखादुखात कुठे थांबून बोलणारे माणसं आहोत. हे निवडणुकीपुरते आलेले आहेत फक्त पैसा. मला एक लोहा कंधारच्या जनतेला विचारायचे, आपण इतके लाचार आहोत, इतके आपण हे आहोत की आपली किंमत बाहेरचे लोक येऊन करायलेत. म्हणजे लोहा कंधार मतदारसंघामध्ये कोणी धनदांडग्याने यावं आणि काही दिवसात इथे फिरावं आणि आमदार होऊन जावं आणि नंतर मग पाच वर्ष बघू नये. हे पाच वर्ष आपण आता असे इतके बेकार बघितलेले आहेत. मग मला तुम्ही परत परत म्हणता की मी शिवसेना का सोडली? हा, मला खंत वाटते की कधी हे चाळीस बी आमदार जर फुटले असतात माधवराव जवळ, ह्यांच्या तुम्ही व्यथा बघसाल तर ह्या व्यथा जर बघितलं तर वाटतं खरोखर ह्यांनी जो निर्णय घेतलेला आहे, शिंदे साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे ते योग्य निर्णय घेतलेला आहे. कोणी भेटायलाच तयार नाही, मातोश्री कोणाला बोलवलं जात नाही. मी प्रामाणिकपणे माझा सर्व तन मन धन अर्पण करून, माझ्या सर्व हे करून मी लोहा कंधारमध्ये शिवसेना वाढवली. आणि यांनी सांगावं मला की यांचं काय वाढवलं किंवा कुठून शिवसेना वाढवली. अहो खरी जर शिवसेना असेल तर इथं जर शिवसेना होती, आता आम्ही असताना सांगतो तुम्हाला, माजी आमदार रोहिदास चव्हाण साहेबाला सोबत घेऊन आम्ही काम केलं आणि आज काय स्थिती आहे? एक सांगायचं म्हणजे की मानणारा त्यांना वर्ग आहे ना, त्यांनी शिवसेनेला रुज या तालुक्यामध्ये रुजवलंय ना. मग अशा एकपटानं शिवसेना चालत नाही. यांचं काम असं आहे की पुढं चालायचं, मागं विसरून जायचं. त्याच्यामुळे मी काय जास्त यांच्यावर बोलायची गरज नाही.
मला एक सांगा, आता तुम्ही विधानसभेचं स्वप्न बघताय, तुम्ही पुण्याहून आलात, आता पुण्याहून येऊन तुम्ही इथं विधानसभेत काम करत होतात. लातूर लोकसभेमध्ये काम करत असताना मात्र तुम्ही बघा, लातूर लोकसभेमध्ये काम करत असताना जिथून एकनाथ पवार यांची जन्मभूमी आहे, ज्या सर्कलमधून एकनाथ पवार येतात तिथं गावाला सगळ्या भाजपला लीड आहे. तुम्ही काय काम करा, किती लोकांना फसवणार तुम्ही, काय बोलताय तुम्ही कोणा, म्हणजे ज्या तुमच्या गावामध्ये सुद्धा भाजपला लीड आहे. कसं आहे, आपण आमदारकीचे कॅन्डिडेट असल्यावर जेव्हा बाहेर पडतो तेव्हा आपल्या गावात काय होते हे सुद्धा बघावं लागते. आणि मी सांगतो तुम्हाला, माझा रामतीर्थमध्ये सगळ्यात मोठा कार्यक्रम हा त्यांच्या मूळ गावातच राहणार आहे, मी हे सुद्धा तुम्हाला सांगतो. आणि शिंदे गटाची सगळ्यात चांगली मोठी बैठक ही रामतीर्थमध्ये मी घेणार आहे. आणि विशेष सांगायचं म्हणजे शिवसेना सोडण्याचं कारण मी पूर्वीपासूनच एकनाथ शिंदे साहेबांच्या सानिध्यात असलेला कार्यकर्ता आणि त्यांचा नगरविकास मंत्री असतानापासून माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी माझे वैयक्तिक संबंध होते. आणि एक असा म्हणजे मंत्री असो किंवा असा मुख्यमंत्री मी माझ्या जीवनात कधीही बघितलेला नाही की जो तळागाळातल्या शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत ओळखतो आणि साथ देतो. आणि मला श्री आपलं एकनाथजी शिंदे साहेबांचं नेतृत्व माहीत होतं, त्यामुळं मी असं ठरवलं की माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये काम करायचं, त्यामुळं मी शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला.
लोकसभा निवडणुका झाल्या, त्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिंदे म्हणजे जी शिवसेना आहे शिंदे गटाची, तुम्ही त्याच्यामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर लोकसभा निवडणुकीमध्ये म्हणावं तसं तुम्ही सक्रिय नव्हतात आणि सीटही पडल्या दोन्ही.
नाही, एक सांगायचं म्हणजे असं काही नाही की आम्ही सक्रिय नव्हतो. मुळात भारतीय जनता पार्टीनं कुठे असो, नांदेड असो की लोहा कंधारच्या इकडे लातूर लोकसभा मतदारसंघात असो, शिवसेनेला विश्वासात घेण्याचं तेवढं काही काम केलेलं नाही. पण जेव्हा नांदेड लोकसभा संपल्यानंतर काही दिवसासाठी खासदार साहेबांनी आम्हाला बोलवलं, आमच्या काही दोन चार सभेमध्ये मी भाषणं पण केले, पण आम्ही सांगितलं होतं की बाबा श्रृंगारेला काही ना काहीतरी लीड देऊ, पण एवढं काही एवढे सगळे लोहा कंधारमध्ये अं, कोणी ऐंशीच्या स्पीडनं कोणी शंभरच्या स्पीडनं पळत असताना काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, की सगळे नेते इथं काय जे काय आमदार आहेत सगळे, ह्या सगळ्यांनी मिळून दोन सत्तावीसशे अठ्ठावीसशेचे काहीतरी काय गेला एवढं मराठा आंदोलन असो हे असो हे सगळं चालू असताना सुद्धा आणि शिवसेना आणि भाजपनं समजा ह्यांचा जो हे आहे रथ विजय रोखण्याचं काम केलेलंच आहे. फक्त सत्तावीसशे मताची लीड या कंधार लोहा मतदारसंघातून मिळालेली आहे.
नांदेड लोकसभा निवडणुकीला खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांचा पराभव झालेला आहे आणि ते आता लोहा कंधार मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवण्याच्या त्यांच्या हालचाली चालू आहेत.
हो का,
यावेळेस बाळासाहेब कऱ्हाळे यांची भूमिका नेमकी काय राहणार आहे?
एक सांगतो तुम्हाला, मी या राज्याचे मुख्यमंत्री आणि आमचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावर श्रद्धा ठेवून काम करणारा माणूस आहे. मी ही जागा शिवसेनेची आहे आणि ही जागा शिवसेनेला सुटणार आहे, त्यामुळं कोण येणार आहे काय येणार आहे, जर समजा सन्मानानं जर भाजपला जागा सुटली तर भाजपचा प्रचार बाळू कऱ्हाळे सन्मानानं करल, आणि जर समजा शिवसेनेला जागा सुटली तर भाजपचा भाजपने आमचा शिवसेनेचा प्रचार सन्मानानं करावा. याच्यामध्ये युतीचा धर्म आहे. त्यांनी जी जागा आता वरची लेवलची ही गोष्ट आहे, समजा मला माझ्या नेत्यावर विश्वास आहे आणि त्या पद्धतीने मला काम करण्याच्या सूचना पण आलेल्या आहेत, त्यामुळं मी हे सर्व काम माझ्या त्या पद्धतीनं त्यांच्या सूचनेनुसार करत आहे. आता राहिला प्रश्न कोण येणार आहे कोण जाणार आहे, मी रणसिंग फुंकलेले आहेत, मी त्याच्यामध्ये काही बदल नाही. माझ्या पक्षाची जी भूमिका राहील तीच माझी भूमिका राहणार आहे, त्याच्यामध्ये कुठलाही बदल राहणार नाही. शिंदे साहेबांना लढव म्हणलं की मग कोण पुढे आहे बघायचं नाही, कोण कुठे आहे बघायचं नाही, लढायचं.
पूर्वी तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये असताना नेहमी दाजी भाऊजीवर टीका करत होतात. आज शिवसेना आणि भाजप दोघांची युती आहे तुमची, या निवडणुकीमध्ये तुम्ही एकमेकांवर टीका करणार आहात का?
एक सांगायचं म्हणजे दाजी आणि भाऊजीचं तुम्हाला आपल्या सगळ्या तालुक्याला राजकारण माहित आहे.
तुम्ही सातत्याने सांगत होतात की दाजी भाऊजी एकच आहेत.
मी मी सातत्यानं सांगत होतो, आजही सांगतो, उद्याही सांगतो की दाजी आणि भाऊजी एकच आहे. या तालुक्यामध्ये कुठेतरी दुसरा राजकीय पर्याय होऊ नये यासाठी या दोघांचे हे भानगडी आहेत, पण ते मुळात दोन आहेत हे उगं एक वाक्यता आहे. आपण बघितलं असताल की जेव्हा लोकसभेची निवडणूक होती तेव्हा तिकडं आमदार साहेब आपले सक्रिय होते का, म्हणून तुम्ही एक विचार करा ना, इकडं जसं सक्रिय होते लातूर लोकसभेमध्ये तसे नांदेड लोकसभेमध्ये सक्रिय होते का? नाही. त्याच्यामुळं दाजी आणि भाऊजीचं राजकारण, मी एक सांगतोय तुम्हाला, मी काही जास्त बोलत नाही कारण का तुम्ही युतीमध्ये असल्यामुळं मला जास्त काही बोलता येत नाही, पण या दाजी आणि भाऊजीच्या राजकारणाला एक कंधार आणि लोह्याची, आणि विशेष सांगायचं म्हणजे मुळात लोहा आणि कंधारमधले लोक हे घराणेशाहीला अत्यंत कंटाळलेले आहेत आणि त्याच्यामुळं मी जे बोलतो सांगतो की बाबा ह्या दोघांवर टीका करणं किंवा हे करणं आता मला तर काही वाटत नाही, घ्यायचं ज्याचं हेच नाही त्याला काय बोलत बसायचं आता.
चिखलीकर साहेब लोकसभेला पडले याचा तुम्हाला म्हणजे आनंद आहे की दुःख आहे?
असं थोडंच काय सांगू शकता. युतीमधला आमच्या एक महायुतीमधली जागा कमी झाली, ह्याच्यामध्ये दुःख आणि सुख कुठं आहे समजा सांगा ना. आमच्या एखाद्या आमची जे महायुती होती या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांना साथ देण्यासाठी एक एक जागा महत्वाची होती आणि ती एक एक जागा मिळवण्यासाठी आमच्या राज्याचे मुख्यमंत्री फक्त तीन चार तास झोपत होते आणि जागा कमी होणं ही आमच्यासाठी कुठलीच चांगली गोष्ट नव्हती, लातूरची असो की नांदेडची असो. दुःख आणि सुखाचं काय हे नाहीच ना.
पण पण तुमचे कट्टर म्हणजे तुम्ही त्यांचे एक विरोधक म्हणून होतात, वावरत होतात त्या पद्धतीने, आणि लोकसभा निवडणुकीमध्ये नांदेडच्या प्रचारामध्ये तुम्ही कुठे दिसला नाही.
मी मी एक सांगतो तुम्हाला, मी नांदेडच्या प्रचारामध्ये खरोखर नव्हतो हे मी मान्य करतो, कारण का
म्हणजे त्यांनी पडावे अशी तुमची भूमिका होती का?
नाही नाही तसं थोडंच सांगू शकतो की पडावं किंवा काय, मी पडा म्हणल्यानं ते पडणार आहेत का? एक अशी लाटच होती ती की त्याच्यामध्ये. आणि आता समजा मला तर सगळ्यात चांगला आनंद झाला असता की चिखलीकर वरी निवडून आले असते तर हा मतदारसंघ आम्हाला सरळ सरळ काही हे झालं नसतं. त्याच्यामुळं विजय किंवा पराजय हा काही आपण सांगून नाही, जनतेने ठरवलेला असतो. त्यामुळं आम्ही आनंदी व्हायचं की दुःखी व्हायचं हे मी काय सांगू शकतो, पण एवढंच सांगतो की तुम्हाला मी जे राजकारणात जे आलो, मी राजकारणात ज्यांचं हे करून मला मी राजकारणात जे काही वाढलो आणि मी कुठेही मान्य केलं की बाबा चिखलीकरामुळेच मी ह्या राजकारणात आलो आणि चिखलीकर हेच माझे राजकीय गुरु आहेत हे सांगू शकतो.
खासदार
पण आम्ही काम करत असताना दोघे विभक्त बा याच्यानं काम केलं, पण कधी आम्ही अशा खालच्या लेवलवर जाऊन एकूण एकावर टीका किंवा त्यांनी माझ्यावर बोललं मी त्यांच्यावर बोललो नाही.
ज्यावेळेस तुम्ही शिवसेनेमध्ये काम करत होता त्यावेळेस हे लोक तुमच्यावर आरोप करत होते की हे चिखलीकरांचेच कार्यकर्ते आहेत, यांना इकडे फक्त शिवसेनेमध्ये सोडलेलं आहे.
एक मी एक सांगतो तुम्हाला की जेव्हा चिखलीकर साहेबांनी अशोकराव चव्हाण साहेबाला सोडलं तेव्हा चिखलीकरांविषयी सरळ सरळ ठरत होते की बाबा अशोकराव चव्हाणचं आणि चिखलीकरांचं काय नातं होतं.
त्यावेळेस तुम्ही स्पष्ट नकार दिला.
तसं पूर्ण लोहा कंधार तालुक्याला माहिती आहे की बाळासाहेब कराळेचं आणि चिखलीकर परिवाराचं काय नातं आहे. एक लक्षात ठेवा, हे नाते वेगळे आणि संबंध वेगळे. पण आम्ही मी माझ्या आयुष्यात सांगतो, मला कधीही मी वाढदिवसाच्या ह्या तुमच्या मुलाखतीमध्ये कधी खोटं बोलत नाही. मी ज्या दिवशीपासून शिवसेनेत प्रवेश केला त्या दिवशीपासून चिखलीकरांचा माझा एक साधा फोन सुद्धा कधी आम्ही एकमेकाला घेतला नाही. पण समोर असताना रामराम भेट जय महाराष्ट्र कधी झालेला आहे.
हो, पण खासदार ज्यावेळेस त्यांनी खासदार होते आणि यावेळेसही खासदार म्हणून जर निवडून आले असते तर त्यांनी त्यांचे चिरंजीव प्रवीण पाटील चिखलीकर यांनाच आमदार, भावी आमदार म्हणून त्यांनी लॉन्च केलं होतं. मग त्यावेळेस तुम्हाला त्यांनी कसे आमदारकीची संधी दिली?
आता आता एक सांगतो तुम्हाला की त्यांनी कोणाला लॉन्च केलं कोणाला केलं हे जनता ठरवणार आहे की पुणे कोणाला आता ह्या लोहा कंधारमध्ये जनता ठरवणार आहे की या सात सात आठ जे उभा टाकणार आहेत आमच्यापैकी कोणाला लॉन्च करायचंय. तुम्ही आम्ही लॉन्च केल्यानं किंवा कोणाला लॉन्च केल्यानं होणार नाही, सर्वसामान्य जनता लॉन्च करणार आहे कोणाला लॉन्च करायचं ते लक्षात ठेवा. मी सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला एक साधा कार्यकर्ता आहे. मी स्वतःला नेता मानत नाही किंवा हे करत नाही. मी माझ्या स्वतःच्या जो जी काही फळी निर्माण केलेली आहे, शिवसेनेची ताकद केलेली आहे, मी तुम्हाला निश्चित माझ्यावर सांगतो की येणाऱ्या या महिन्यात ते दोन महिन्यामध्ये फक्त शिंदे सेना ही मोठ्या जोमाने या लोहा कंधारमध्ये काम केलेली तुम्हाला दिसेल. आणि राहिला प्रश्न की त्यांनी प्रवीण पाटलाला लॉन्च करणार होते, कोणाला करणार होते. आता शेवटी एक लक्षात ठेवून घ्या, पूर्ण तालुका कधी कधी म्हणू शकतो की बाबा की बाबा कोणाला लॉन्च करतात ते त्यांना सगळ्याला माहित आहे.
त्यांचे रसाळीचा कार्यक्रम बघितला तर काँग्रेस आपलं महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट आणि भाजप आणि शिंदे शिवसेना हा मतदारसंघ कुणाला बी जरी सुटला तरी पण ते विधानसभेसाठी दावा करणार आहेत.
त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, तुम्ही त्यांचं भाषण काढून ऐका की जर हा मतदारसंघ शिवसेनेला सुटले तर मी शिवसेनेच्या उमेदवाराचं काम करेन. मी तर तिथं नव्हतो पण तुम्ही होतात, त्याच्यामुळं मला माहित आहे की चिखलीकर साहेब हे पक्षाचा आदेश सुद्धा मानणारे माणसे आणि मला एवढा विश्वास आहे की माझे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब एक वेळ जर कुठला शब्द जर कुठला दिला तर तो माणूस कधी फिरून परतून बघणारा माणूस नाही. त्यामुळं माझी पूर्ण श्रद्धा, सबुरी माझी पूर्ण नाथाच्या चरणी आहे. एक कुठं नाथ म्हणत नाही, ते एक नाथ आहेत.
दोन हजार एकोणीसच्या निवड निवडणुकीमध्ये शिवसेना भाजपची युती होती आणि हा मतदारसंघ शिवसेनेला सुटला. ॲडव्होकेट मुक्तेश्वर धोंडगे यांना शिवसेनेची उमेदवारी दिली, परंतु युती धर्म न पाळता त्यांनी त्यांच्या मेवण्याचा प्रचार यंत्रणा कामाला लावली आणि त्यांना निवडून आलं. मग आता तेच पुनरावृत्ती या निवडणुकीमध्ये का होणार नाही जर शिवसेनेला हा मतदारसंघ सुटला तर?
बरोबर आहे तुमचं म्हणणं. गेल्या निवडणुकीमध्ये मी स्वतः सोबत होतो त्यांच्या. आम्ही माननीय मुक्तेश्वर धोंडगेचा प्रचार न करता, युती धर्म न पाळता समजा यांचा प्रचार केला, श्यामसुंदर शिंदे यांना निवडून आणण्याचं काम केलं. ते त्यांचं काम आहे. आता आपण युती म्हणून युती धर्म पाळणे हे आपलं काम आहे आणि मी माझ्या नेत्याच्या शब्दाच्या पुढे जाऊ शकत नाही, कारण माझा नेता हा माझा सर्वस्वी आहे आणि जे पक्ष आदेश देईल ते मी मानणारा माणूस आहे, मी कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे आता निश्चित ते आमच्या सोबत राहतील शिवसेनेचे की न राहतील, ते कोणाला आता कसं आहे त्यांचं, कोणाला बोर्ड देतात की कोणाला अंगठा काय देतात, कोणाला हे करतात, सेकंड करतात, काय सांगू शकतो मी समजा तुम्हाला. तुम्हाला चिखलीकरांचं राजकारण चांगलं माहित आहे.
आता त्यांचं कामकाज या मतदारसंघामध्ये आहे आणि शिवसेना शिंदे गटाचं म्हणावं तसं या मतदारसंघामध्ये काम नाही.
नाही. हम्म.
अशा परिस्थिती म्हणजे ज्यावेळेस पक्षाचे सर्वे होतील आणि त्यांचं नाव समोर येईल त्यावेळेस मग तुम्ही काय करणार? आता तुम्ही जसं सांगितलं की मी दुसऱ्याच्या हाताचं नेतृत्व मी स्वीकारू शकत नाही, मग पुन्हा आणखी सर्वेमध्ये त्यांचं नाव आलं आणि तुम्हाला सांगितलं तर
हो ना. आता सर्वेमध्ये एक लक्षात ठेवून घ्या, मुळात सांगायचं म्हणजे माधवराव हा शिवसेनेचा मतदारसंघ आहे आणि आज जवळपास दहा ते वीस वर्षापासून पंचवीस वर्षापासून या मतदारसंघामध्ये शिवसेनेला मानणारा वर्ग आहे आणि म हा मतदारसंघ शिवसेनेला मानणारा असल्यामुळं निश्चित या मतदारसंघाने ठीक आहे आम्ही काही काम कमी जास्त असू शकतो, पण निश्चित येणाऱ्या सर्वेमध्ये बाळू कराळेचं नाव त्या सर्वेच्या एक नंबरला राहील याची मी तुम्हाला ग्वाही देतो.
कसं राहील? कामच नाही ना.
सगळं तुम्हाला दिसून येईल.
कधीपासून
येणाऱ्या काळामध्ये एक महिना पंधरा दिवसात तुम्हाला सगळं चित्र स्पष्ट होईल. विधानसभेत कोणाला भेटणार, येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये सगळं काही कोणाला काय भेटणार आहे, काय होणार आहे, कुठला विधानसभा मतदारसंघ कोणाला जाणार आहे, सगळं होणार आहे. आमचे सर्वे चालू आहेत, त्या सर्वेमध्ये तुम्हाला सांगतो की बाळू कराळेचं नाव येणार आहे. आणि दोन तारखेपासून तुम्ही माधवराव मला फोन करून सांगसाल की बाळासाहेब तुम्हाला शुभेच्छा म्हणून. बस.
शिंदे साहेबांनी कामं इतर मतदारसंघामध्ये केले असतील, पण लोहा कंधार मतदारसंघामध्ये काय काम आहे?
लोहा कंधार मतदारसंघामध्ये सुद्धा शिंदे साहेबांनी काम केले. आता आपण आज बघाल, तुम्हीच म्हणणार आहे, तुम्हीच मला सांगितलं होतं की संकुलाचं काम, कंधार मधल्या संकुलाचं काम हे शिंदे साहेबांनी केलेले की नाही तुम्ही सांगावं मला. संकुलाला काम कोणा नगराध्यक्षांनी बसून मला समोर सांगावं की बाबा आम्ही स्वतः जाऊन, मन्नानभाई असो, शहाजी नळगे असो, मी असो, स्वतः आम्ही तिघांनी जाऊन ते संकुलाचं जे काही काम रखडलेलं होतं ते काम असो, रस्त्याचे काम असो, सात कोटी रस्त्याला आणले होते, ते सर्व कामं त्यांच्या चुकीमुळे गेले, आमच्यामुळे. आम्ही ते रस्ते मंजूर करून आणले होते. मग हे काम कोणा दिले? शिंदे साहेबांनी दिले. आता काल याच्यापूर्वी दोन कोटीचा निधी दिला, काल दोन कोटीचा निधी दिला, कोणी दिला? शिंदे साहेबांनी दिला ना. कोणी मंत्र्याकडून आला तर तो शेवटी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसारच देण्यात आला ना. मग शिंदे साहेबांचे काम नाही तर असं का म्हणताय?
तो पण विकास
काल जे निर्णय घेतले त्या विकासाचं एक लक्षात ठेवा.
विकास होताना दिसत नाही मतदार.
मी मी जाऊन माधवराव त्या शिवसेनेमध्ये सुद्धा, मी ह्या शिवसेनेमध्ये तीन वर्ष काढले, तीन चार वर्ष काढले, मी तिथं जाऊन सहा महिने झालेले आहेत. सहा महिन्यामध्ये मला जेवढं काम करायचं तेवढं मी केलेलं आहे. आणि येणाऱ्या दोन महिन्यामध्ये अधिकचा निधी या मतदारसंघामध्ये माननीय या राज्याचे लोकप्रिय लाडके मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून निश्चित, आणि आमचे नांदेडचे नेते जे हेमंतभाऊ पाटील असोत, आमचे आनंदराव बोंढारकर असोत, यांच्या माध्यमातून. आणि विशेष सांगायचं म्हणजे आमचे संपर्क नेते, मराठवाड्याचे संपर्क नेते जे आनंदराव जाधव साहेब यांनी मला शब्द दिलेला आहे की लोहा कंधारमध्ये निधीची काही कमतरता पडणार नाही याच्यापुढे.
निवडणुकीमध्ये तुमचा काय अजेंडा असणार आहे?
धनदांडग्या विरोधात, घराणेशाही विरोधात, सगळ्याचे बाप आमदार होते, खासदार होते, काहीतरी होते. माझा बाप ग्रामपंचायत सदस्य सुद्धा नव्हता. फक्त बाळू कराळे एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबाचा लेकरू म्हणून समोर जाणार आहे. आणि लोकांची सेवा, जिथं मला लोक हात दाखवतात तिथं थांबण्याची माझं धाडस आहे. मी एवढ्या घराणेशाहीच्या, झुंडशाहीच्या आणि एवढ्या प्रचंड पैसा असलेल्या लोकांच्या विरोधात लढतोय. हे तुम्ही आता तुमच्या आमच्या सरकारने तुम्हाला तुम्ही आम्ही साथ दिली, तुम्हाला आम्हाला देणं करणं गरजेचं.
लोक लोक आता निवडणूक लागावे म्हणून पैशाची वाट बघत आहेत, निवडणुकी लागाव्या.
सगळ्याचे पैसे लोक घेणार आहेत, सगळ्याचा पैसा दे हे करणार आहेत, पण ज्याला निवडून द्यायचे ते लोकांनी ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे लोक लोहा कंधारमध्ये लोक गेल्या वेळेस जी चूक केली ती यावेळेस करणार नाहीत, कारण पाच वर्षापासून या लोहा कंधार मतदारसंघाचं वाळवंट झालेलं आहे. पुन्हा जर हीच चूक आता लोकांना करायची नाही, हे मी तुम्हाला निश्चित सांगतो.
धन्यवाद भाऊ, तुम्ही Hindvi Banaशी दिलखुलास अशी चर्चा केलात. तुम्हाला परत एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद माधवराव.